मुर्तीजापूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे कमळगंगा नदीला पूर आला आहे. यामध्ये शेतमजूर महिला वाहून गेलेल्याची घटना आज उघडकीस आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कंझरा परिसरामध्ये आज सकाळपासून मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे कमळगंगा नदीला पूर आला आहे. शेतात शेतमजुरी करण्यासाठी गेलेली रेखा रमेश मते वय चौतीस, मुलगी साक्षी मते हे शेतातून शेतमजुरी करून परत येत असताना कमळगंगा नदीतून अचानक पाण्याचा लोंढा आला आणि यामध्ये दोन्हीही मायलेकी वाहून गेल्या. त्यामध्ये सुदैवाने मुलगी साक्षी हिने काटेरी झुडपाचा सहारा घेतल्याने तिचे प्राण वाचले. मात्र आई रेखा या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. या संदर्भात तहसीलदार शिल्पा बोबडे, ठाणेदार श्रीधर गुट्टे, दीपक कानडे यांच्या माहितीवरून कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक विजय मालटे, शाहबाज शहा, मोहन वाघमारे, उमेश मालटे, अक्षय मोरे, शुभम दामोदर, शेख वसीम, दिनेश श्रीनाथ जवान कमळगंगा नदीमध्ये वाहून गेलेल्या महिलेचा शोध घेत आहेत. यावेळी घटनास्थळी पोलीस पाटील जितेंद्र लांडे उपस्थित आहेत.